आणि या ठिकाणी या कचऱ्यासोबतच एक गैरप्रकारही अतिशय महत्त्वाचा होत असायचा आणि तो म्हणजे दिवस मावळल्यानंतर व दिवसा ढवळ्याही या ठिकाणी असणाऱ्या ज्या काट्या होत्या या काट्यांच्या आड शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी व कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी जागाच नाही कोठे मांडवगण फराटामध्ये बोलण्यासाठी निवांत अथवा प्रेम प्रकरण लफडे करण्यासाठी थोडक्यात आता तर अशा ठिकाणी येत असत आणि या ठिकाणी चुम्मा घेणं, नको ते गैरप्रकार, अश्लील वर्तन करणं असे प्रकार हे होत होते. याची मात्र त्यांना आता पंचायत झाली आहे. परंतु त्यांना काय होईल यापेक्षा सर्वसामान्य ग्रामस्थांचे हित हेही महत्त्वाचे आहे. आणि सायंकाळच्या टायमाला आम्ही असं बाहेर आल्यानंतर मात्र या ठिकाणी काही महिला, मुली हे एकमेकांची लफडी जुळवण्यासाठीचा हा लव पॉईंटच झालता की काय, हेही अतिशय महत्त्वाचे होते. आणि या ठिकाणी मात्र अनेकजण ही आपली प्रेम प्रकरणं व लफडी जुळवण्यासाठी येत असत. हा प्रकार खूप निंदनीय असा होता आणि गंभीर होता. तो आता आजपासून थांबला. या ठिकाणी भर रस्त्यावरती सर्वांच्या समक्ष तो प्रकार निदर्शनास येत नव्हता, परंतु आम्हाला तो रोज नित्यनेमाचा झाला होता. दिवसा असो अथवा रात्रीचा असो अथवा अंधार असताना असो, म्हणून आमची या ठिकाणी लाईटची मागणी ही कायम असायची. आणि याची मात्र आता लफडे करणाऱ्यांना व प्रेम प्रकरण असणाऱ्यांना मात्र खूप पंचायत झाली, हेही तितकेच महत्त्वाचे. परंतु यातून काही गंभीर प्रकार घडू नयेत हेही तितकेच महत्त्वाचे होते. आता या ठिकाणी मात्र या रस्त्याने लफड्यावाल्यांचा, प्रेम करणाऱ्यांचा तसेच कचऱ्याचा मोकळा श्वास घेतला, हा रस्ता मुक्त झाला. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले.